नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता जन्माष्टमी येणार आहे, गोपाळकाला येणार आहे, तर त्याच्यासाठी आज आपण एक झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे गोपाळकाला. तर गोपाळकाला कसा करायचा आधी त्याच्यासाठी साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी आपले नेहमीचे जे कांदा पोहे असतात ना तेच पोहे घेतलेले आहेत, हे एक वाटी आहेत. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे चुरमुरे घेतलेले आहेत, पाव वाटी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी पोह्यांसाठी आपल्याला अर्धी वाटी घट्ट दही लागणार आहे. त्यानंतर एक चमचा साखर, त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ लागणार आहे एक चमचा, दोन मोठे चमचे ओल्या नारळाचा चव लागणार आहे, एक छोटी काकडी लागणार आहे जी मी बारीक चिरून घेतलेली आहे, डाळिंबाचे दाणे, त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरे, आलं, मिरची आणि हिंग लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता हे जे आपण पोहे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून एक दोन वेळेस साधारण हे स्वच्छ धुवून घेऊयात आणि ह्याच्यातलं संपूर्ण पाणी निथळवून घेऊयात आणि पाच मिनिटं हे पोहे भिजण्यासाठी ठेवून देऊयात. पोहे आपल्या इकडे भिजवून होत आहेत तोपर्यंत इथे मी एक छोटी कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. त्यामध्ये आता हे चुरमुरे घालून घेऊयात आपण, कारण चुरमुरे थोड्या वेळाने जर तुम्ही असेच घातले ना न भाजता तर ते चिवट होण्याची शक्यता असते, म्हणून साधारण दोन ते तीन मिनिटे हे मुरमुरे किंवा चुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणे की त्याचा चिवटपणा कमी होईल. खूप भाजायची गरज नाहीये, साधारण दोन ते तीन मिनिटच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता हे चुरमुरे आपले भाजून झालेले आहेत, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये गरम असताना इथे मी ज्वारीच्या लाया घालून घेत आहे, ह्या पण भाजून घ्यायच्या आहेत, कारण ह्या लाया सुद्धा तुम्ही डायरेक्ट पोह्यांमध्ये किंवा दह्यात घातल्या तर ह्या चिवट होतात, म्हणून भाजून घेणं गरजेचं आहे. ह्या पण साधारण दोन मिनिटे भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्वारीच्या लाया देखील मी भाजून घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे मी हे पोहे पाच मिनिटे छान भिजवून घेतलेले आहेत, छान भिजलेत पोहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता ह्याच्यामध्येच आपण हे जे चुरमुरे भाजून घेतले होते ते घालायचेत आणि ज्वारीच्या लाया सुद्धा ह्याच्यातच घालून घ्यायच्या आहेत.
मिक्स करून घ्यायचे. हा एक अतिशय पौष्टिक प्रकार आहे, कारण ज्वारीच्या लाह्या सुद्धा याच्यामध्ये आहेत. मिक्स झालं की यामध्येच अर्धा वाटी अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे दही. वा, जबरदस्त. दही मिक्स करून झालं की यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे, साधारण दोन मोठे चमचे. त्यानंतर काकडी घालायची आहे. तुम्ही फळं तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ घालायची आहे, एक छोटा चमचा. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची आहे. मिक्स करायचे. इथे मी वरतून फोडणी देण्यासाठी एक तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे.
अरे बाळा.
मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी किसलेलं आलं घालायचं आहे. आल्याचा स्वाद खूप छान उतरतो. जिथे कुठे दह्याचा पदार्थ असेल तिथे आल्याचा स्वाद छान उतरतो. आता ही चुरचुरीत मस्त फोडणी आपण आपल्या ह्या काल्यावर घालून घेऊयात. आहा, क्या बात है, जबरदस्त. मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं छान मिक्स झालं की सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
मिक्स करून घ्यायचे. क्या बात आहे, जबरदस्त दिसतंय, चव तर भन्नाट लागते. हे मिक्स झालं की सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी बारीक कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायचंय. वा, जबरदस्त. आणि सगळ्यात शेवटी डाळिंबाचे दाणे. डाळिंबाच्या दाण्यामुळे ह्याचा कलर खूप छान दिसतो. क्या बात आहे. तुम्ही इथे फुटाण्याच्या डाळीऐवजी ना दोन ते तीन तास चण्याची डाळ पाण्यामध्ये भिजवून जरी घातलीत ना तरी चालू शकतं, तरी त्याची पण चव छान लागते. तर अशा पद्धतीने हा आपला गोपाळकाला तयार झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतोय, भन्नाट दिसतोय, कलर सुंदर दिसतोय. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.